जो दुसऱ्यासाठी काहीतरी करत असतो त्याला साधू म्हणावं. आपण ज्ञानोबारायाला पाहिलेलं नाही, तुकाराम महाराजाला पाहिलेलं नाही, नगद नारायण बाबाच्या परंपरेला पाहिलं नाही, मच्छिंद्रनाथाला पाहिलं नाही, आपण साधूला पाहिलं नाही. तुम्हाला जर साधूलाच पाहायचं असेल तर सराट्या अंतरवालीला जा आणि जरांगे पाटील हेच साधू आहेत, हेच साधू आहेत. दुसऱ्याच्या कल्याणासाठी आपला प्राण पणाला लावला.
जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती.